नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका, पर्यवेक्षिका, supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक. I C D S एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही भारतात सर्वप्रथम कोठे सुरू झाली होती? ऑप्शन दिलेले आहेत ए दिल्ली, बी महाराष्ट्र, सी राजस्थान, डी तामिळनाडू. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक D Tamil Nadu. I C D S एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही योजना सर्वप्रथम भारतात तामिळनाडू येथे सुरू झाली होती. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दोन. I C D S योजना कोणत्या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या सहकार्याने सुरू करण्यात आली? ऑप्शन आहे A W H O W H O, B E A O, C UNICEF, D UNESCO. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C UNICEF. I C D S योजना युनिसेफ या आंतरराष्ट्रीय संस्थेच्या सहकार्याने सुरू करण्यात आली. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तीन. नवजात शिशु मृत्यूदर कमी करणे हे कोणत्या योजनेचे प्रमुख उद्दिष्ट आहे? ऑप्शन आहे ए राष्ट्रीय पोषण अभियान, बी जननी सुरक्षा योजना, सी सुकन्या समृद्धी योजना, डी आशा योजना. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी जननी सुरक्षा योजना. नवजात शिशु मृत्यूदर कमी करणे हे जननी सुरक्षा योजनेचे प्रमुख उद्दिष्ट आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार. खालीलपैकी कोणता घटक I C D S योजनेचा भाग नाही? ऑप्शन दिलेले आहेत ए पूरग्रस्तांना मदत, बी पूरक पोषण आहार, सी आरोग्य तपासणी, डी आरोग्य शिक्षण.
तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, पूरग्रस्तांना मदत. पूरग्रस्तांना मदत हा घटक I C D S योजनेचा भाग नाही. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पाच. बेटी बचाओ बेटी पढाओ योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली होती? ऑप्शन आहे ए दोन हजार बारा, बी दोन हजार चौदा, सी दोन हजार पंधरा, डी दोन हजार सोळा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, दोन हजार पंधरा. बेटी बचाओ बेटी पढाओ योजना ही दोन हजार पंधरा या वर्षी सुरू करण्यात आली होती. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सहा. पोषण ट्रॅकर ॲप कोणत्या योजनेचा भाग आहे? ऑप्शन आहे ए आयुष्मान भारत, बी राष्ट्रीय पोषण मिशन, सी प्रधानमंत्री मातृवंदना योजना, डी मिशन इंद्रधनुष. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, राष्ट्रीय पोषण मिशन. पोषण ट्रॅकर ॲप राष्ट्रीय पोषण मिशन या योजनेचा भाग आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सात. अंगणवाडीत झिरो ते सहा वयोगटातील मुलांना कोणत्या प्रकारची सेवा दिली जाते? ऑप्शन आहे ए केवळ शिक्षण, बी आरोग्य तपासणी, सी पोषण, शिक्षण आणि आरोग्य, डी केवळ पोषण. तर आपली या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पोषण, शिक्षण आणि आरोग्य. अंगणवाडीत झिरो ते सहा वयोगटातील मुलांना पोषण, शिक्षण आणि आरोग्य या प्रकारची सेवा दिली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक आठ. सुपोषण या शब्दाचा अर्थ काय होतो? ऑप्शन आहे ए फक्त जेवण देणे, बी पौष्टिक अन्न मिळवून देणे, सी औषध देणे, डी तपासणी करणे. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पौष्टिक अन्न मिळवून देणे. सुपोषण या शब्दाचा अर्थ पौष्टिक अन्न मिळवून देणे हा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक नऊ. अंगणवाडी सेविकेसाठी कामाचे तास किती निश्चित आहेत? ऑप्शन आहे ए चार तास, बी पाच तास, सी सहा तास, डी सात तास. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, सहा तास. अंगणवाडी सेविकेसाठी कामाचे सहा तास निश्चित आहेत. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया.
अंगणवाडी केंद्रांमध्ये गर्भवती महिलांना कोणती सेवा दिली जाते? ऑप्शन आहे ए केवळ पोषण, बी आरोग्य तपासणी आणि पोषण, सी प्रशिक्षण, डी औषध. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, आरोग्य तपासणी आणि पोषण. अंगणवाडी केंद्रामध्ये गर्भवती महिलांना आरोग्य तपासणी आणि पोषण ही सेवा दिली जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. बालकांच्या मानसिक विकासासाठी कोणती क्रिया आवश्यक आहे? ऑप्शन आहे ए केवळ शारीरिक व्यायाम, बी टी व्ही बघणे, सी संवाद, खेळ आणि गोष्टी, डी फक्त अन्न घेणे. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, संवाद, खेळ आणि गोष्टी. बालकांच्या मानसिक विकासासाठी संवाद, खेळ आणि गोष्टी या क्रिया आवश्यक आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. I C D S अंतर्गत पोषण अभियानमध्ये डेटा गोळा करण्यासाठी कोणते साधन वापरले जाते? ऑप्शन आहे ए कागदपत्र, बी मोबाईल ॲप, सी संगणक, डी पत्रव्यवहार. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B mobile app. I C D S अंतर्गत पोषण अभियानमध्ये डेटा गोळा करण्यासाठी मोबाईल ॲप हे साधन वापरले जाते. आता यानंतरचा पुढील महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. बालकांचा जन्म नोंद कोणाच्या जबाबदारीत येतो? ऑप्शन आहे ए गावसेवक, बी अंगणवाडी सेविका, सी तलाठी, डी पोलीस पाटील. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अंगणवाडी सेविका. बालकांचा जन्म नोंद अंगणवाडी सेविकेच्या जबाबदारीत येतो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. अंगणवाडीत वाढदिवस साजरे करण्यामागचा उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए उत्सव साजरा करणे, बी शाळेत मुलांची उपस्थिती वाढवणे, सी बालकांच्या विकासाकडे लक्ष वेधणे, डी आई वडिलांना भेटणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी बालकांच्या विकासाकडे लक्ष वेधणे. अंगणवाडीत वाढदिवस साजरे करण्यामागचा उद्देश बालकांच्या विकासाकडे लक्ष वेधणे हा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा.
राष्ट्रीय बाल आयोग स्थापन करण्याचा मुख्य उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए बालकांच्या अधिकारांची देखरेख करणे, बी शाळांच्या गुणवत्ता सुनिश्चित करणे, सी बालकांसाठी शारीरिक पोषण योजना तयार करणे, डी बालकांच्या कार्यस्थळी सुरक्षा. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बालकांच्या अधिकारांची देखरेख करणे. राष्ट्रीय बाल आयोग स्थापन करण्याचा मुख्य उद्देश बालकांच्या अधिकारांची देखरेख करणे हा आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. राष्ट्रीय पोषण मास कधी सुरू करण्यात आला? ऑप्शन आहे ए दोन हजार तेरा, बी दोन हजार सोळा, सी दोन हजार सतरा, डी दोन हजार अठरा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार सोळा. राष्ट्रीय पोषण मास हा दोन हजार सोळा या वर्षी सुरू करण्यात आला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या पोषण अभियान अंतर्गत कोणत्या कामासाठी विशेष उपाययोजना सुरू केल्या आहेत? ऑप्शन आहे ए शिक्षण, बी आरोग्य, सी कुपोषण, डी सर्व पर्याय. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कुपोषण. महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या पोषण अभियान अंतर्गत कुपोषण या कामासाठी विशेष उपाययोजना सुरू केल्या आहेत. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक एकोणवीस. राष्ट्रीय महिला आयोग कधी स्थापन करण्यात आला? ऑप्शन आहे ए एकोणीसशे ब्याण्णव, बी दोन हजार, सी दोन हजार पाच, डी दोन हजार दहा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एकोणीसशे ब्याण्णव. राष्ट्रीय महिला आयोग हा एकोणीसशे ब्याण्णव या वर्षी स्थापन करण्यात आला. आता यानंतरचा पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. अंगणवाडी योजना कार्यान्वित करण्यासाठी कोणते महत्त्वाचे उद्दिष्ट आहे? ऑप्शन आहे ए महिलांना रोजगार देणे, बी बालकांना पोषण आणि शिक्षण प्रदान करणे, सी शारीरिक व्यायामाची सुरुवात करणे, डी शालेय मुलांची उपस्थिती वाढवणे.
तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, बालकांना पोषण आणि शिक्षण प्रदान करणे. अंगणवाडी योजना कार्यान्वित करण्यासाठी बालकांना पोषण आणि शिक्षण प्रदान करणे हे महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकवीस. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना यामध्ये किती दिवसांचे रोजगार गॅरंटी दिले जाते? ऑप्शन आहे ए नव्वद दिवस, बी एकशे वीस दिवस, सी एकशे ऐंशी दिवस, डी दोनशे चाळीस दिवस. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, एकशे ऐंशी दिवस. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना यामध्ये एकशे ऐंशी दिवसांचे रोजगार गॅरंटी दिले जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बावीस. भारतीय संविधानात महिलांसाठी स्वतंत्र भरणा अधिकार कोणत्या अनुच्छेदात दिला जातो? ऑप्शन आहे ए अनुच्छेद चौदा, बी अनुच्छेद पंधरा, सी अनुच्छेद सोळा, डी अनुच्छेद एकवीस. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अनुच्छेद पंधरा. भारतीय संविधानात महिलांसाठी स्वतंत्र भरणा अधिकार अनुच्छेद पंधरा या अनुच्छेदात दिला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेवीस. संपूर्ण भारताच्या पोषण सुधारणा यासाठी भारत सरकारने कोणती योजना तयार केली आहे? ऑप्शन आहे ए प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, बी आयुष्मान भारत योजना, सी राष्ट्रीय पोषण मिशन, डी स्वच्छ भारत मिशन. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, राष्ट्रीय पोषण मिशन. संपूर्ण भारताच्या पोषण सुधारणा यासाठी भारत सरकारने राष्ट्रीय पोषण मिशन ही योजना तयार केली आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चोवीस. बालकाच्या शारीरिक आणि मानसिक विकासाची अवस्था याचे मूल्यांकन कोणत्या योजना अंतर्गत केले जाते? ऑप्शन आहे ए राष्ट्रीय कुपोषण अभियान, बी राष्ट्रीय बाल पोषण कार्यक्रम, सी महिला सशक्तीकरण योजना, डी अंगणवाडी पोषण प्रशिक्षण योजना. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, राष्ट्रीय बाल पोषण कार्यक्रम. बालकाच्या शारीरिक आणि मानसिक विकासाची अवस्था याचे मूल्यांकन राष्ट्रीय बाल पोषण कार्यक्रम योजना या योजनेअंतर्गत केले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचवीस. मुलींच्या शिक्षा संदर्भात भारत सरकारने कोणती योजना सुरू केली आहे? ऑप्शन आहे ए बेटी बचाओ बेटी पढाओ, बी स्वच्छ भारत मिशन, सी सुकन्या समृद्धी योजना, डी महिलांचे आरोग्य संरक्षण. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बेटी बचाओ बेटी पढाओ. मुलींच्या शिक्षा संदर्भात भारत सरकारने बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना सुरू केली आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे असेच अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ पोहोचत राहतील.